अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या कायमस्वरूपी नियुक्तीसाठी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांना निवेदन. आई संघटना आणि बहुजन क्रांती सेनेचा ठाम पाठपुरावा. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना कायमस्वरूपी नोकरी समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी आज आई संघटना आणि बहुजन क्रांती सेनेच्या शिष्टमंडळाने जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेबांची भेट घेतली. यावेळी मंत्री महाजन यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच योग्य निर्णय घेण्यात येईल असा शब्द दिला. भेटीदरम्यान अनेक महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, जिल्हाध्यक्ष सुवर्णाताई पाठक, उपजिल्हाध्यक्ष स्वाध्याय गायकवाड, स्वातीताई कांबळे, जुलैका अत्तर, बेबी सरोजा चौधरी, गाजराबाई कांबळे, रंजना कांबळे, काशीबाई काळे आदींनी आपली भूमिका ठाम मांडली. काशीबाई काळे यांनी थेट पाय धरून मंत्री महाजन यांच्याकडे विनंती केली. त्यामुळे उपस्थितांमध्ये भावनिक क्षण निर्माण झाला. यावेळी बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष विनोदभाऊ भोसले हे देखील उपस्थित होते. त्यांनी मंत्री महाजन यांच्याशी ठामपणे महिलांच्या हक्कांचा मुद्दा मांडला. हा मुद्दा आता संपूर्ण महाराष्ट्रातील अर्धवेळ परिचारिका महिलांसाठी आशेचा किरण ठरतो आहे.